राज्यात लवकरच मोठा राजकीय भूकंप होईल असं भाकीत Prakash Shendge यांनी केलंय. Prakash Shendge यांनी तिसरी आघाडी स्थापन करण्याचे संकेत दिले. यासाठी प्रकाश शेंडगेंनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांची राजगृह इथं भेट घेतली. या भेटीत लोकसभेसाठी ओबीसी आणि वंचितनं एकत्रित लढण्यावर चर्चा झाली. तर महाविकास आघाडीसोबत भिजत घोंगडा आहे, त्यावर त्यावर निर्णय झाल्यानंतरच पुढचा विचार करू असं आंबेडकर म्हणाले.
एकमत पण आमचं काही झालेलं आहे, काय जागावरती अजून एकमत व्हायचं पण आहे, पण चर्चा आमची सुरू आहे आणि एक दोन दिवसामध्ये आमचा नक्कीच हे होणार. आमची कार्यकारिणीची बैठकसुद्धा आम्ही घेणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा सविस्तर चर्चा जो आहे ते आम्ही करून हा विषय जो आहे माझ्या मते आंबेडकर साहेबांचा वंचित आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी जो आहे ह्या दोन पक्ष जे आहेत, एक तिसरा फ्रंट जो आहे तो जर फ्रंट झाला त्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी चुरस जी आहे ती झाल्याशिवाय पाहायला आपल्याला मिळेल.
Prakash Shendge यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे. तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही. दीड तास आमची असणारी चर्चा झाली.